देशामध्ये लोकसभा निवडणुकांचं महाभारत सुरू आहे, पण हे महाभारत इतकं लांबलेलं आहे या निवडणुकांचं आणि संपूर्ण देशामध्ये जणू युद्धाची परिस्थिती आहे अशा प्रकारचं एक वातावरण निर्माण झालं आहे. आणि त्या महाभारतामध्ये सगळ्यात जास्त लक्ष कुठल्या राज्याकडे असेल तर ते maharashtraकडे आहे. आणि maharashtraत खास करून शिवसेनेचे पक्षप्रमुख uddhavthackeray आणि त्यांच्या नेतृत्वाखालची शिवसेना ही या महाभारतामध्ये कोणती भूमिका बजावणार आहे याकडे संपूर्ण देशाचं लक्ष लागून राहिलं आहे. आज आपल्या स्टुडिओमध्ये saamanaच्या स्वतः शिवसेना पक्षप्रमुख uddhavthackeray उपस्थित आहेत. आपण त्यांच्याशी या maharashtraतल्या आणि देशाच्या निवडणुकांवर चर्चा करावी आणि आपल्या मनातले जे प्रश्न आहेत देशाच्या, maharashtraच्या जनतेच्या, त्यावर त्यांचं मत घ्यावं. उद्धवजी, या आजच्या चर्चेमध्ये आपलं स्वागत.
जय maharashtra.
जय maharashtra. खरं म्हणजे एक प्रदीर्घ प्रवास करून आपण परत mumbai त आलेला आहात. गेले अनेक दिवस आपण maharashtraच्या कानाकोपऱ्यात फिरताय. फक्त शिवसेनेचेच उमेदवार नाहीत तर काँग्रेस असेल, राष्ट्रवादी काँग्रेस असेल, अशा प्रत्येक उमेदवारासाठी आपण जातीनं वेळ देताय आणि maharashtraमध्ये या रणरणत्या उन्हामध्ये फिरताय. मागच्या निवडणुकीला आपल्या छातीवर धनुष्यबाण होता, आज मी आपल्या छातीवरती मशाल पाहतो आहे. धनुष्यबाण ते मशाल हे जे स्थित्यंतर झालं आहे त्याचा या निवडणुकीमध्ये काय परिणाम आपल्याला जाणवतो आहे?
पहिल्या प्रथम आपण जो उल्लेख केला की आत्ताची निवडणूक ही महाभारतासारखी चाललेली आहे, त्यावेळेच्या महाभारतामध्ये द्रौपदीचं वस्त्रहरण झालं होतं, यावेळेला आपल्या देशातल्या लोकशाहीचं वस्त्रहरण होतंय. आणि म्हणून ती लोकशाही वाचवण्यासाठी स्वातंत्र्यलढा हा एक वेगळा भाग होता, त्या काळात आपण नव्हतो, पण ज्यांनी ज्यांनी संघर्ष केला, बलिदान दिलं, त्या सर्व क्रांतीवीरांनी आणि त्याग करणाऱ्या सगळ्या स्वातंत्र्य सैनिकांनी अफाट कष्ट करून, शौर्य गाजवून आपल्याला हे स्वातंत्र्य मिळवून दिलं. हे स्वातंत्र्य टिकवण्याचं काम हे आपण केलं पाहिजे. आणि पुढचा जो तुम्ही प्रश्न विचारला त्याचं उत्तर हेच आहे की धनुष्यबाण ते मशाल, लोकशाहीचे धिंडवडे निघतायत, संविधान पाळलं जात नाहीये, पक्षांतर केल्यानंतर अपात्रतेची केस ही अजूनही तिचा निकाल लागत नाहीये, वारंवार कोर्टाने फटकारे मारलेत, सुनावलेत, खडेबोल सुनावलेले आहेत. तत्कालीन राज्यपाल म्हणून जे इकडे बसले होते त्यांना आता सद्गृहस्थ म्हणायचं का काय म्हणायचं, त्यांनी ते अधिवेशन बोलवणं कसं चूक होतं, त्याच्यानंतर मरे लवादानी दिलेला निर्णय कसा चूक होता, निवडणूक आयोगाला सुद्धा हा निर्णय घेण्याचा अधिकार आहे का? याचं कारण सर्वोच्च न्यायालयाने म्हटलंय की पक्ष कोणाचा हे तुम्ही लोकप्रतिनिधींवरून नाही ठरवू शकत. म्हणजेच काय, जे मी म्हटलं की लोकशाहीचं वस्त्रहरण चाललंय आणि त्याच्यावरती कडी म्हणजे अजून याचा निर्णय आलेला नाही आहे. सर्वोच्च न्यायाल न्यायालयात आपल्याला न्याय मिळणार ह्याची मला खात्री आहे, कारण तसं घटनेमध्ये नमू नमूद आहे परिशिष्ट दहा. सर्वोच्च न्यायालयाचा निकाल बाकी असताना पंतप्रधान आपल्या शिवसेनेला, म्हणजे माझ्या शिवसेनेला, जी शिवसेना बाळासाहेबांनी स्थापन केली, जिचं नाव माझ्या आजोबांनी ठेवलं, तिला नकली सेना म्हणतात. ह्याचा अर्थ उघड आहे की निवडणूक आयोग हा त्यांचा नोकर आहे. लवादाने सुद्धा ते म्हणतील तसंच काम केलेलं आहे. आता सर्वोच्च न्यायालयाने सुद्धा आम्हाला हे चिन्ह किंवा नाव देऊ नये असा अप्रत्यक्ष दबाव हे आपले प्रधानमंत्री सर्वोच्च न्यायालयावरती आणतात की काय, असा प्रश्न पडलेला आहे.
म्हणजे संपूर्ण यंत्रणेवर दबाव आहे, दहशत आहे.
नासून टाकले. होय.
मी जो मगाशी उल्लेख केला महाभारताचा, हे महाभारत सुरू आहे या देशामध्ये. महाभारताचा लढा हा धर्मासाठी झाला, सत्यासाठी झाला. आणि महाभारतामध्ये दोन प्रमुख पात्रांवर नेहमी चर्चा होते. कृष्ण आहे, पण अर्जुन आणि अभिमन्यू. विरोधक असं म्हणतायत की uddhavthackeray यांचा अभिमन्यू झालाय.
<laughs> अभिमन्यू बरोबर आहे, पण अभिमन्यू शूर होता, तो भेकड नव्हता.
हम्म.
आज हे जे काय E D, income tax, C B आयच्या माध्यमातून चक्रव्यूह टाकतायत, ही भेकड लोक आहेत.
हम्म.
ह्यांना अभिमन्यूसारखं धैर्य नाही आहे लढायचं.
हम्म.
तो चक्रव्यूहात घुसला होता. हे बाहेरच्या बाहेर भाडोत्री लोकांना एकमेकात लढवत आहेत. म्हणजे शिवसेना फोडली आणि शिवसेनेमध्येच मारामाऱ्या लावण्याचा प्रयत्न केला. राष्ट्रवादी फोडली म्हणजे कुटुंब फोडतायत, कुटुंबात कलह लावतायत, पक्षामध्ये भांडणं लावतायत. हे तर सगळं कौरवांचंच काम आहे ना. ही कौरव नीती जी आहे ती कौरव नीती शेवटी हरणार आहे, कारण कौरव त्यावेळेला शंभर होते, पांडव पाचच होते.
होय,
पण पाच पांडवांनी शंभर कौरवांवरती मात केली होती, कारण पांडव हे सत्यासाठी आणि धर्माच्या बाजूने लढत होते. म्हणून स्वतः श्रीकृष्ण सुद्धा हा पांडवांच्या बाजूला होता.
हे युद्ध आपण जिंकताय.
नक्कीच.
एकंदरीत राज्यातला प्रचार कसा चाललाय? आपण स्वतः गेल्या काही काळापासून, म्हणजे निवडणुकीच्या घोषणा होण्याच्या आधीपासून आपण maharashtraत फिरताय आणि आपण एका तयारीनं फिरताय. तर तुम्ही राज्यात सगळ्यात जास्त फिरणारे नेते आहेत या काळामध्ये. प्रचाराचं म्हणाल निवडणुकीचा, तर आपल्या दृष्टीनं प्रचाराची दिशा तुमची कशी आहे?
दोन महत्त्वाचे मुद्दे आहेत.
एक म्हणजे साहजिकच आहे, गेल्या दहा वर्षात मी मुद्दामून मोदी सरकार आत्ता उल्लेख करतो, कारण मला मोदी सरकार नको आहे, मला भारत सरकार पाहिजे.
भारत सरकार हवं आहे.
पण मोदी सरकारच्या थापा या उघड झालेल्या आहेत. आता मी भाषणातले मुद्दे काही इकडे मांडत नाही, पण त्यांनी दोन हजार चौदा साली, म्हणून मी या सरकारला गजनी सरकार म्हणतो, चौदा साली ते जे काय बोलले ते एकोणीस साली त्यांना आठवत नाही, नव्हतं. एकोणीस साली काय बोलले ते आत्ता आठवत नाही आहे, आज काय बोलतात ते उद्या आठवणार नाही आहे. आणि त्यांना असं वाटतं की त्यांच्या स्मरणशक्तीवरती जरी परिणाम झाला असला
हम्म.
म्हणजेच जनतेच्या झाले, असं नाही आहे. कारण जनता दहा दोन वेळेला म्हणजे दहा वर्ष ही मूर्ख बनली. आणि ते जे एक म्हणतात ना, तुम्ही कदाचित सर्वांना एकदा मूर्ख बनवू शकता, काही जणांना तुम्ही सदैव मूर्ख बनवू शकता, पण सर्वांना सदैव मूर्ख बनवू शकत नाही. आता जनता पेटलेली आहे, जनता उठलेली आहे. ह्यांच्या सगळ्या ज्या काही भाकड कथा होत्या, म्हणजे शेतकऱ्याचं उत्पन्न दुप्पट होणार, प्रत्येकाला घर मिळणार, बऱ्याच प्रधान किसान योजना, सन्मान योजना वगैरे वगैरे वगैरे, या भूलथापा तर आहेत. त्याचबरोबरीने भ्रष्टाचारांना एकत्र घेत आहेत, हे पक्ष फोडतायत. ही गद्दारी maharashtra कधी सहन नाही करत.
हम्म.
maharashtra मध्ये गद्दारी कधीच सहन केली गेलेली नाही आहे. आणि मागे मला मला वाटतं मी धाराशिवच्या सभेत होतो तेव्हा तिथले आपले खासदार आहेत ओमराजे, त्यांनी एक अतिशय चांगलं उदाहरण दिलं की आता तीनशे चारशे वर्ष झाली, किती झाली असतील असतील, पण अजूनही खंडोजी खोपडे यांच्याबद्दल आपण खंडोजी खोपडे म्हटल्यानंतर काय म्हणतो, गद्दार.
गद्दार.
पण बाजीप्रभू देशपांडे, तानाजी मालुसरे, कान्होजी जेधे हे म्हटलं की हे कट्टर सैनिक, म्हणजे त्यांना तीनशे चारशे वर्ष झाल्यानंतरही त्यांच्या माथी जो बसलेला गद्दारीचा शिक्का आहे तो पुसता नाही आलेला. तर या भेकडांची काय अवस्था आहे?
हा जो भेकड किंवा गद्दार हा विषय जो आहे maharashtra त गेल्या दोन वर्षापासून चाललेला, हा जनतेमध्ये पोचलेला आपल्याला प्रचारात दिसतोय का?
फारच तीव्रतेने तो जाणवतोय.
हम्म.
आणि तुम्ही मगाशी जो उल्लेख केला, ही माझ्या छातीवरती मशाल आहे, जनतेच्या हृदयात मशाली पेटल्यात, कारण ती एक आग आहे आता आपल्याबरोबर झालेला विश्वासघात.
हम्म.
कारण बघा तुम्ही चौदा आणि एकोणीसला प्रधानमंत्रीपदी मोदी जे पोहोचले त्याच्यात maharashtraचा सिंहाचा वाटा होता.
हां, होय.
चाळीसपेक्षा अधिक खासदार हे एकट्या maharashtraने निवडून दिले होते. आणि maharashtraने एवढं भरभरून दिल्यानंतरही तुम्ही केवळ शिवसेनेशी नाही गद्दारी केलीत, तुम्ही maharashtraचा घात केला. कारण एकतर शिवसेना ही marathi अस्मिता जपणारी आहेच, हिंदुत्वाचा जागर करणारी आहेच, त्याचबरोबरीने maharashtraचा घात मी एवढ्यासाठी म्हणतो कारण maharashtraतले अनेक उद्योगधंदे मोदीजीने आपल्या गावी म्हणजे गुजरातला नेले, maharashtraत येणारे उद्योगधंदे हे गुजरातला नेले, mumbai तला हिरे बाजार नेला, आर्थिक केंद्र नेलं, मेडिकल डिव्हाइस पार्क नेला, बल्क ड्रग पार्क नेला, ह्या वेदांता फॉक्सकॉन तिकडे नेला होता.
पण हे सर्व आपण पाहत बसलो, मोदी किंवा शहा किंवा त्यांचं सरकार maharashtraतलं आणि देशातलं हे सर्व maharashtraतून ओरबडून नेत असताना आपण सगळे हे फक्त आपण त्याच्यावर बोललो किंवा चर्चा केल्या, आपण हे थांबवण्याचा अजिबात प्रयत्न केला नाही.
हो, ह्याचं कारण जोपर्यंत मी मुख्यमंत्री होतो तोपर्यंत त्यांची बिशाद नव्हती. ह्यातला एकही प्रकल्प त्यावेळी ते त्यांनी ते नेऊ शकले नव्हते. आता मात्र त्यांनी गद्दारी केल्यानंतर डबल इंजिन आहे ना, म्हणजे उद्योग पळवायला डबल इंजिन सरकार लागल्यानंतर हे डबल इंजिन आणि ज्या वेगाने हे उद्योगधंदे पळवले, आपल्या हातात आता सत्ता नाही आहे.
हं. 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 हां.
आणि maharashtraमध्ये बेकारी वाढते, बेरोजगारी वाढते, सगळं काही वाढते. हा जो एक राग आहे की आम्ही तुम्हाला दिलं होतं, तुम्ही आमचा का घात केलात, maharashtraचा का घात केलात. आज जसे मोदी संपूर्ण राज्यभर फिरतायत, आता मला वाटतं ते कुठल्या तरी गल्लीमध्ये किंवा बोळामध्ये रोड शो सुद्धा करतील करतील आणि त्यांनी करावा. maharashtra कसा आहे, maharashtraचा आक्रोश आणि maharashtraचा संताप हा त्यांनी अनुभवला पाहिजे. maharashtraचं प्रेम आणि आशीर्वाद त्यांना दहा वर्ष मिळाले, आता maharashtraचा शाप काय असतो हा मोदीजींनी अनुभवावा.